पेसा मानधन कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत घ्या, बिरसा फायटर्सची मागणी. 7 जुलैपासून मंत्रालयावर लाँग मार्च. राज्यातील आदिवासी बहुल 13 जिल्ह्यातील पेसा क्षेत्रात कार्यरत 17 संवर्गातील मानधन कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घ्यावे, अशी जोरदार मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली आहे. या संदर्भात एक निवेदन अप्पर आयुक्त आदिवासी विकास दिनकर पावरा, जिल्हाधिकारी नंदुरबार आणि जिल्हा परिषद सीईओ सावंतकुमार यांना देण्यात आले. याप्रसंगी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, कार्याध्यक्ष बिरबल पावरा तसेच 30 पेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यपालांनी 29 ऑगस्ट 2019 रोजी पाचवी अनुसूची परिच्छेद 5(1) अंतर्गत अनुसूचित क्षेत्रातील आदिवासी उमेदवारांना पदभरतीत आरक्षण देण्यासाठी अध्यादेश काढला होता. त्यानंतर 1 आणि 28 फेब्रुवारी 2023 रोजी शासन निर्णय जारी करून भरती प्रक्रिया सुरू झाली. मात्र बिगर आदिवासी उमेदवारांनी ही भरती मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिले. हायकोर्टाने ही याचिका फेटाळली. त्यानंतर विशेष अनुज्ञा याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. दरम्यान 13 ऑक्टोबर 2023 रोजी कोणत्याही न्यायालयीन आदेश नसताना सामान्य प्रशासन विभागाने पेसा भरतीला स्थगिती दिली आणि 17 ऑक्टोबर 2023 रोजी भरती थांबवण्याचे पत्र जारी केले. त्यानंतर उमेदवारांना फक्त मानधन तत्वावर नियुक्त्या देण्यात आल्या. 5 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय निघूनही आजतागायत भरतीची ठोस अंमलबजावणी नाही. त्यामुळे पेसा मानधन कर्मचाऱ्यांना रोजच्या कामकाजात अनेक अडचणींना सामना करावा लागतो. प्रशासनाकडे वारंवार निवेदने देऊनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप संघटनेने केलाय. या संदर्भात 7 जुलै 2025 रोजी सोमवारपासून पालघर येथील चारोटी नाका ते मंत्रालय मुंबई असा पायी लाँग मार्च बिऱ्हाड मोर्चा काढण्यात येणार असल्याची घोषणा संघटनेने केली आहे. बिरसा फायटर्सने शासनाकडे मागणी केली आहे की पेसा क्षेत्रातील सर्व 17 संवर्गातील मानधन कर्मचाऱ्यांना तातडीने नियमित सेवेत सामावून घ्यावे, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आलाय.
आदिवासी पेसा 13 जिल्ह्यातील 17 संवर्गातील मानधन तत्वावरच्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून घ्या, अशी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय अपर आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक यांच्याकडे निवेदन देऊन केलेलं आहे. माननीय महामहिम राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांनी 29 ऑगस्ट 2019 रोजी एक जनजातीय जी विकास परिषदची बैठक होती, 50वी बैठक, त्यामध्ये पाचवी अनुसूचीच्या 5(9) परिच्छेद अनुसार एक अध्यादेश काढला होता आणि त्या अध्यादेशनुसार शासनाने शासन निर्णय काढून या महाराष्ट्रामध्ये पेसा भरती सुरू केली होती, परंतु काही बिगर आदिवासी लोकांनी कोर्टात जाऊन पेसा भरतीला स्थगिती आणली होती, भरती थांबवली होती आणि नंतर आमच्या काही लोकप्रतिनिधींनी, आमदार खासदारांनी मंत्रालयात उड्या मारल्या. त्यानंतर आम्ही आदिवासी संघटनांनी, लोकप्रतिनिधींनी नाशिक विभागीय आयुक्तासमोर, या विकास विभागासमोर मोठा मोर्चा काढला होता, आंदोलनं केली होती. त्यामुळे शासनाने तात्पुरती मानधन तत्वावरती भरती केली होती. या मानधन तत्वावरच्या कर्मचाऱ्यांना आता अडचणी येत आहेत म्हणून ते निवेदनं देत आहेत, ठिकठिकाणी निवेदनं देत आहेत, परंतु त्यांची दखल कोणीही घेत नाही. म्हणून येत्या 7 जुलै 2025 ला हे मानधन तत्वावरचे कर्मचारी पालघरपासून मंत्रालय मुंबईपर्यंत लॉंग मार्च काढणार आहेत. या लॉंग मार्चला आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा देत आहोत. या मानधन तत्वावरच्या आदिवासी कर्मचाऱ्यांच्या ह्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे अशी आमची मागणी आहे. अन्यथा या विरोधामध्ये तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.